नमस्कार शेतकरी मित्रांनो, नेहमीप्रमाणे isap organicच्या शेतकरी प्रशिक्षण मालिका आपण सुरू केल्या आहेत. आज आपण एपिसोड 52मध्ये माहिती घेणार आहोत. मागील या पूर्वीच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं की पिकांना रासायनिक खतं दिल्यानं पिकाचे, जमिनीचे, वातावरणाचं, मानवी पशु आरोग्याचे नुकसानच होत आहे. अर्थात रासायनिक खत द्यावं कशामुळे लागते, तर पिकांना वाढीसाठी मुख्य मूलद्रव्य NPK, दुय्यम मूलद्रव्य कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि सूक्ष्म मूलद्रव्य बोरॉन, झिंक वगैरे यांची गरज आहे, हे मान्य आहे, आम्हालाही मान्य आहे. परंतु ही गरज याची पूर्तता करण्यासाठी निसर्गामध्ये उपलब्ध साधनं आहेत. त्याच्या निविष्ट निसर्गाची अशी रचना आहे की बांधावर आणि जंगलातली वनस्पती त्यांनासुद्धा या मूलद्रव्याची गरज आहे, पण निसर्ग तो आपोआप भागवतो त्याच्यामध्ये. तर त्याच्यासाठी जमिनीमधलं सेंद्रिय कर्ब राहो, ह्युमस असो, मायकोरायझा असो, सूक्ष्म जीवाणू, मित्रबुरशी वगैरे वगैरे जे घटक आहेत, हे सगळे हे समर्थ आहेत हे करायला, पीक पोषण करायला. आपण दिलेलं खतं आगावचे आहेत, जे पिकामधल्या या मूलद्रव्यामध्ये ढवळाढवळ करून त्याचा असमतोलपणा तयार करतायत आणि त्याच्यामुळं पिकाच्या वाढीवर तर परिणाम होतो, परंतु त्याचं आरोग्य बिघडतंय, कीड रोगाचं प्रमाणही वाढतंय आणि पीक पोषण होण्यासाठी अडथळा निर्माण होतो. आता हे आपण मागच्या एपिसोडमध्ये पाहिलेलं सगळं. आज आपण या एपिसोडमध्ये रासायनिक कीड आणि रोगनाशकाची सुद्धा गरज नाही, ते सुद्धा बाहेरून आपल्याला द्यायची गरज नाही किंवा अतिशय महागडे द्यायची गरज नाही, याची आपण माहिती घेणार आहोत. आणि मी मागे एकदा एपिसोडमध्ये म्हटलं होतं आपल्याला की निसर्गाचा हे पार्टनरशिप आहे. आपली शेती आपण भागीदार आहे, आपला प्रमुख भागीदार आहे निसर्ग. 90% निसर्गाचा पैसा, निसर्गाची साधन संपत्ती, निसर्गाचे स्रोत हे सगळे 90% आपण वापरायचे आणि 10% आपली बुद्धी, आपले लेबर हे वापरून आपण शेती करायची आहे. तर keednashake आणि रोगनाशक का नकोत? आणि हे कीड रोग नियंत्रण करण्यासाठी आपण जे शेतकरी सगळेजण, आपण तुम्ही आम्ही सगळे त्यावेळेस विषारी औषधं आणि keednashake अत्यंत विषारी असे फवारतो आणि त्याच्या विषारीपणामुळे त्यातलं भयानक विष आहे ते किड्याला तर मारते पण अत्यंत बाकीसुद्धा नुकसान करते आणि त्याचे किती भयानक परिणाम होतात आणि ते किती दीर्घकाळ टिकतात, वर्षानुवर्षे टिकतात, नष्ट होतच नाही. आणि आपण तर म्हणतो, शास्त्रज्ञ म्हणतात, कीटनाशक तयार करणारे उद्योगपती म्हणतात, शास्त्रज्ञही म्हणतात की ठराविक कालावधीमध्ये त्याचं विघटन होऊन त्याचा काही परिणाम होत नाही. हे अत्यंत चुकीचं आणि दिशाभूल करणारं विधान आहे. हे कधीच नष्ट होत नाही. आणि हे सर्व दावे शास्त्रज्ञाचे आपले तुमच्या आमच्या मनातले दावे खोटे ठरवण्यासाठी एक अतिशय उत्कृष्ट पुस्तक आहे, ज्याच्यामध्ये आम्ही त्याची माहिती देणार आहे त्याच्यामध्ये आपण की हे सगळे दावे खोटे आहेत आणि keednashake नेहमी नुकसानच करतात, फायदा काही करत नाहीत आणि नष्ट कधीच होत नाहीत निसर्गामध्ये. हे सिद्ध करण्यासाठी एक पुस्तक आहे, the myths of safe pesticide. The myths of safe pesticide. हे पुस्तक मी मागच्या वेळेसही तुम्हाला दाखवलं होतं. हे पुस्तक जर सगळं शास्त्रज्ञांनी, शेतकऱ्यांनी, संशोधकांनी वाचावं अशी माझी आग्रह विनंती आहे. म्हणजे त्यांच्या मनातले बरेचसे गैरसमज दूर होतील. आता हे पुस्तक लिहिलं कुणी? ऑस्ट्रेलियामध्ये अँड्रे ल्यू नावाचा शास्त्रज्ञ आहे, त्याने ते पुस्तक लिहिलं. हा साधासुद्धा माणूस नव्हता. तर हा माणूस International Federation of Organic Agriculture Movement, ज्याला IFO म्हणतो, त्याचे अध्यक्ष होता तो. आणि त्यानं जगभरातलं संशोधन, जगभरातले प्रयोग, जगभरातले लोकांचे अनुभव आणि हे सगळे गोळा करून त्याचं एक संकलन करून एक सगळ्यांचे डोळे उघडण्यासाठी एक पुस्तक लिहिलं की they are never safe. हे जे गैरसमज आहे, हेच गैरसमज पसरवण्यात आलेलं आहे. तर त्यात म्हटलं काय त्याने ते, तर त्यांनी सुरुवात अशी केली आहे की हे त्याने त्याच्या म्हणण्याप्रमाणे किंवा सगळ्याच माहीत आहे की जागतिक महायुद्ध होतं, वर्ल्ड वॉर, त्याच्यावेळेस कैद्यांना कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमध्ये ठेवण्यात आलं होतं आणि एक एक कैद्याला मारण्याच्या ऐवजी शेकडो कैदी एका रूममध्ये ठेवून त्याच्यामध्ये त्या कैद्यांना सामूहिकरित्या ठार करण्यासाठी विषारी द्रव्य वापरत होते आणि तेच द्रव्य आता कीड मारण्यासाठी वापरत आहेत. 1984मध्ये भोपाळची दुर्घटना तुम्हाला आठवत असेल मित्रांनो. भोपाळच्या युनियन कार्बाईड या कीटकनाशक तयार करणाऱ्या कंपनीच्या कारखान्यातून चुकून गॅस लिकेज झाला होता, गॅस निघाला होता, विषारी गॅस. ताबडतोब तडका फडकी एका रात्रीमध्ये 5 लाख लोक मेले, कित्येक लोक अपंग झाले. हे एक उदाहरण आहे. त्याच्यानंतर केरळमध्ये एंडोसल्फान या कीटकनाशकाची हवाई फवारणी केली होती, एंडोसल्फानची. ती हवाई फवारणी वाऱ्यानं मोठ्या विस्तृत भागामध्ये गेली आणि त्याच्यामुळे सुद्धा अनेक लोकांना आजारात पडले आणि हे सुद्धा केरळचं ताजं उदाहरण आहे. त्याच्यानंतर एंडोसल्फानला पुन्हा विषारीपणावर बंदी घालण्यात, हे भाग नंतरचा भाग आहे. हरित क्रांतीनंतर बघा मित्रांनो, आता पंजाबमध्ये रासायनिक खताचा, औषधाचा बॅरलना मोठमोठ्या 200-200 लिटरचे कीटकनाशक आणून हवाई फवारणी करतात, मशिनरी करतात वगैरे वगैरे. तर पंजाबमध्ये मागच्या आता जुना आकडा आहे हा आता, तर 5 वर्षामध्ये हरित क्रांती झाल्यानंतर 5 वर्षानंतरमध्ये 33,318 लोक मेले तडकाफडकी. अनेक लोकांना कॅन्सर झालेले आहेत. आजही मी गेलो होतो त्यावेळेस मागच्या 2-3 वर्षापूर्वी पंजाबला, तर त्या ठिकाणी त्या भटिंडाची एक ट्रेन आहे, कॅन्सर ट्रेन, ते सगळ्याला माहीत आहे. आता सगळ्याला कल्पना आहे की ज्याच्यामध्ये 90% पॅसेंजर कॅन्सरग्रस्त असतात आणि ते जातात कुठं, तर भटिंडाच्या जवळ गाव आहे, त्या ठिकाणी एक मोफत रुग्णालय आहे कॅन्सरचं उपचार करणार.
तर गरिबांना कॅन्सर झालेला पैसे खर्च करायला नसतात आपल्याकडे, तर त्या ट्रेनला गेलं की त्याला नावच पडलं कॅन्सर ट्रेन, त्याच्यामध्ये बहुसंख्य हे आहे. तर असे हे मोफत रुग्णालयासाठी जातात. आणि त्याच्यामध्ये तांत्रिक बाजू अशी आहे जी बऱ्याच जणांना पटण्याजोगी आहे की प्रत्येक कीडनाशकाची LD50 value असते, lethal dose to kill 50%, LD50 lethal dose, 50% कीड मारण्याचा डोस. दुसरी एक व्हॅल्यू आहे ADI limit, average daily intake. कमीत कमी इतकं तुम्हाला पोटात गेलं समजा ॲव्हरेज, तर त्याची मर्यादा ठरवली की हे सुरक्षित आहे, या मर्यादेपर्यंत हे सुरक्षित आहे असा दावा आहे. त्याचे प्रत्येक औषधाचे असे निकष ठरलेले आहेत. तिसरं आहे MRL, minimum residue limit, कमीत कमी विषाचा अंश त्याची लिमिट अमुक अमुक ठरलेलं आहे, इतक्या मर्यादेपर्यंत keednashake आहे तर सुरक्षित आहेत असा दावा करण्यात आलेला आहे. त्याचे प्रत्येक आकडेवारी आहे, सगळं आहे. परंतु हे सगळं हे लिमिट ठरवण्याचे निकष जे आहेत, हे आकडे कोणत्या निकषावर ठरवण्यात आलेत, हे मुळात त्याचा निकषच चुकीचे आहेत आणि त्याचे परिणाम चुकीच्या पद्धतीने ते पद्धतीने हे करण्यात, आणि हे सगळं खोटं आहे. हे या पुस्तकामध्ये तुम्ही जर वाचलं तुम्हाला कल्पना येईल की हे पुराव्यासकट त्याने हे केलेलं आहे. जगभरातल्या विविध ठिकाणी संशोधन झालेलं आहे, रिसर्च झालेलं आहे, त्याची आकडेवारी केलेलं आहे. आणि उदाहरणार्थ याच्यामध्ये दुसरं एक अमेरिकेमध्ये प्रेसिडेंट्स कॅन्सर पॅनल त्याने एक अहवाल सादर केला होता अमेरिकेमध्ये. तर त्याच्यामध्ये म्हटलं होतं की जवळपास 80,000 कीटकनाशक वापरले जातात. आणि गंमत म्हणजे या 80,000 कीटकनाशक जे सगळे लोक वापरले त्याच्यामध्ये काही शेकडो कीटकनाशकाचंच परीक्षण झालं, टेस्टिंग झालं, बाकी त्यांचं परीक्षण झालं नाही. बिनधास्तप्रमाणे ते वापरले जातात. म्हणून हे विषारी औषधं आपण प्रयत्नपूर्वक टाळावेत. आणि आजही अमेरिकेमध्ये आकडेवारी अशी सांगते की आज फक्त 29.5% अन्न विषमुक्त आहे, ज्याच्यात विष नाही. 29.5 म्हणजे 25% थोडं जास्त, आणि 70.5% विषयुक्त आहे. कारण त्या ठिकाणी सुद्धा भरमसाठ वापर GM आणि हे औषधं वापरण्यामुळे बरेचसे हे झालेले आहेत. आणि शेतकरी काय करतात तुम्हाला माहीत आहे, तुम्ही आम्ही काय करतो, कीड नाही मेली तर नाही दोन औषधं मिसळून मारू आपण, पटकन कीड मेली पाहिजे, दोन औषधं तीन औषधं मिसळून मारतो आपण. अशा 2 आणि 3 औषधाचं कॉम्बिनेशनचं त्याचं परीक्षण तर कोणीच करत नाही. मग हे किती विषारी होत असेल, दुप्पट तिप्पट होत असेल याची कल्पना करा. WHO आहे, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, युनायटेड स्टेटच्या एन्व्हायरमेंट प्रोग्रामच्या अहवाल त्यांनी दिलेला आहे. त्या अहवालामध्ये स्तनाचा कॅन्सर, इस्ट्रोजन हार्मोन्स, मेंदूची वाढ खुंटणं, शुगर वाढणं, हे सगळे परिणाम या कीटकनाशकावरती झालेले आहेत, तयार झाले. दुसरं, सगळ्यांना माझं ही विनंती आहे की या मुद्द्याकडे लक्षपूर्वक तुम्ही लक्ष द्यावं की आपण समजा कीटकनाशक तपासणीसाठी दिलं तपासण्यासाठी दिल्यावर ते कसं तपासतात, तर त्याच्यामध्ये फक्त ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट जो क्रियाशील घटक आहे त्या घटकाचंच परीक्षण होतं. मग त्याच्यामध्ये आपण ॲडज्युवंट मिसळतो, सर्फेक्टंट मिसळतो, इमल्सिफायर टाकतो, स्टिकर टाकतो, ॲडिझिव्ह टाकतो, स्प्रेडर टाकतो, सॉल्वंट टाकतो. याचा कशाचंही याच्यावर परीक्षण होत नाही, फक्त ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट. आणि गंमत म्हणजे असे बरेचसे औषधं आहेत की ज्याच्यामध्ये जे त्याच्यासोबत ॲडज्युवंट टाकले ते विषारी आहे. उदाहरण ग्लायफोसेट म्हणजे राऊंडअप किंवा तणनाशक बघा, ते तणनाशक बघा तपासताना ग्लायफोसेटचं तपासणी होते, परंतु त्याच्यामध्ये इनर्ट मटेरियल POE 15 आहे, इनर्ट मटेरियल POE 15 आहे आणि तो घातक आहे आणि त्याचं तपासणीच करत नाही. त्याच्यावर कॅन्सर व्हायले, गर्भपात व्हायले, एंडोक्राईन हार्मोन डिस्ट्रक्शन होत आहे, मृत मालकाचा जन्म व्हायले, किडनी लिव्हर विकार होतात, हे सगळे या ॲडज्युवंटमुळे होतात. या प्रमुख चुका किंवा प्रमुख दिशाभूल करणारं जे आहे आपण हे याची कल्पना घ्या. या पुढच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला आणखी त्याच्याबद्दल माहिती सांगेन. आणि तुम्हाला काही शंका असेल तर मला नंबर या 988 मी नंबर सांगतो पुन्हा एकदा शेवटी की 9881497092 याचे संपर्क करावा. हा म्हणजे नंबर विनंती आहे. आणि कृपया जागरूक व्हा, अभ्यास करा आणि त्याप्रमाणे सावध राहा. स्वतः आजारी पडू नका, दुसऱ्यांनाही आजारी पडू नका. एक नम्र विनंती. धन्यवाद.